Chandrapur जिल्ह्यातील वरोरा विधानसभा क्षेत्रात भाजपनं जोरदार बॅनरबाजी केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख रवींद्र शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि त्यानंतर शहरामध्ये बॅनरबाजी करण्यात आली. Sanjay Raut यांनी पैसे घेत जिल्हा प्रमुख पद वाटल्याचा आरोप या बॅनरमधून करण्यात आलेला आहे. जिल्हा प्रमुख पद 10 ते 25 लाखांना विकणं आहे असाही उल्लेख या बॅनरवर पाहायला मिळतोय. तर बॅनर सध्या आपण पाहतो या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर निशाणा साधण्यात आलेला आहे. भाजपमध्ये या प्रवेश केल्यानंतर ही बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पैसे घेऊन राऊतांनी जिल्हा प्रमुख पद वाटल्याचा आरोप या बॅनरमधून करण्यात आला आहे.